मित्रांनो, बाहेर खूप सुंदर वातावरण तयार झाले. सगळीकडे ढग दाटून आले आहेत. पावसाच्या सरी कधी बरसतील याची उत्सुकता प्रत्येकांनाच लागली आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जुन्या आठवणी ताज्या करून अंगावरती रोमांस उभा करणारा तो पहिला पाऊस प्रत्येकांनाच आवडत असतो. याच विषयावर आज मी तुमच्यासाठी एक सुंदर कविता घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बेधुंद बरसणारा तो पहिला पाऊस, बेधुंद बरसणारा तो पहिला पाऊस, पृथ्वीवर तापलेल्या तहानलेल्या मातीला फुंकर घालून चिंब भिजवणारा तो पहिला पाऊस. पृथ्वीवर तापलेल्या तहानलेल्या मातीला फुंकर घालून चिंब भिजवणारा तो पहिला पाऊस. मातीला बिलगून एक होणारा आणि त्या भेटीचा सुगंध सर्व ठिकाणी पसरवणारा. मातीला बिलगून एक होणारा आणि त्याच भेटीचा सुगंध सर्व ठिकाणी पसरवणारा तो पहिला पाऊस. थंड हवेत गरम चहाची चव फुलवणारा आणि खिडकीभोवती गिरक्या घेत कुणाची तरी आठवण करून देणारा. थंड हवेत गरम चहाची चव फुलवणारा आणि खिडकीभोवती गिरक्या घेत कुणाची तरी आठवण करून देणारा तो पहिला पाऊस. ढगांच्या गर्दीत आपली व्यक्ती शोधायला भाग पाडणारा आणि पहिल्या प्रेमाची झुळूक वाऱ्यासोबत घेऊन येणारा. ढगांच्या गर्दीत आपली व्यक्ती शोधायला भाग पाडणारा आणि पहिल्या प्रेमाची झुळूक वाऱ्यासोबत घेऊन येणारा तो म्हणजे पहिला पाऊस. वाळूत बांधलेले घरटे, बालपणीचे मित्र आणि वर्गात शिक्षकांचा खाल्लेला मार. वाळूत बांधलेले घरटे, बालपणीचे मित्र आणि वर्गात शिक्षकांचा खाल्लेला मार, तो म्हणजे पहिला पाऊस. पहिला पाऊस पहिल्या प्रेमाची जाणीव करून देतो. पहिला पाऊस पहिल्या प्रेमाची जाणीव करून देतो. रोमॅन्टिक वातावरण तयार करून दोघांच्या भावना तोच समजून घेतो. रोमॅन्टिक वातावरण तयार करून दोघांच्या भावना तोच समजून घेतो. शब्दांक विशाल बर्फे. मित्रांनो, पहिल्या पावसाविषयी जर तुमचे काही किस्से असतील तर प्लीज मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. सोबतच ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.